देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे मानधन वाढ आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. अरे मानधन वाढ आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. अरे कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेच्या कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मूलभूत अधिकारांवर गदा आणणारा शासन निर्णय रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत.
नमस्कार, आपण आहोत आझाद मैदान येथे ग्रामीण रस्ते विकास कंत्राटी कर्मचारी संघटनेच्या वतीने येथे आंदोलन सुरू आहे. Ramdas Barde आपल्यासोबत आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत ग्रामीणचे. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे.
आमच्या मागण्याबाबत शासन उदासीन नाही आहे. शासनाला जर मागण्या द्यायच्या नसत्या, मागण्या मान्य करायच्या नसत्या, त्यांनी आम्हाला लेखी दिलं नसतं असं आम्हाला एकंदरीत वाटतं. कारण की शासनाला द्यायचं आहे, पण नुसतंच अगोदर आश्वासन देणं हे आम्हाला बी योग्य वाटत नाही. शासनाने जे तीन महिन्याचा आम्हाला जो अवधी दिला होता तो आता पूर्ण झालेला आहे
बोलतो.
आणि शासनाने आता या ठिकाणी लेखी देऊ नये. त्या ठिकाणी मी जी आर ताब्यात घेतल्याशिवाय या ठिकाणून हलणार नाही, कारण की त्यांनी दबाव तंत्राचा वापर या ठिकाणी चालू आहे. सकाळपासून आम्ही भेटीचं पत्र द्यायला गेलो असता त्या ठिकाणी आम्हाला पोलीस यंत्रणेने सुद्धा त्या ठिकाणी उपोषण करता येणार नाही असे बळजबरी केलेली आहे. शनिवार रविवार बसता येणार नाही. आम्ही मागचं जे उपोषण केलं होतं तर आम्ही त्या वेळेला शनिवार रविवारी या ठिकाणी उपोषण केलेलं होतं आणि आमचं तेच उपोषण रेग्युलर आहे. आम्ही या ठिकाणी तीस तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी जे उपोषण संपलं होतं त्या दिवशी आम्ही पोलीस स्टेशनला या ठिकाणी आम्ही रिसिव्ड दिलेली होती की आम्ही बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आमचे जर आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर या ठिकाणी बावीस नऊला आम्ही उपोषणाला बसणार आहोत. आमचे जे पदं आहेत आमचे मंजूर पदं आहेत आणि आम्हाला त्या पदासाठी शासनाकडून पैसे वरून येतात, परंतु आम्हाला त्या ठिकाणी देण्यात येत नाही असा प्रश्न उपस्थित केलेला आहे. काय झालेलं आहे हे आम्हाला समजत नाही, कारण की आमच्याकडे बाह्य यंत्रणेतर्फे जे लोक कंपनीतर्फे भरण्यात आलेले आहेत त्यांना जर सव्वीस सव्वीस हजार रुपये महिने दिले जातात, जिथं सात हजार रुपये महिना शिपाईला आहे, जिथं ड्रायव्हरला सात हजार रुपये महिना आहे, त्या ठिकाणी त्यांना जर पंचवीस पंचवीस हजार रुपये महिने दिले जातात, म्हणजे आमच्याच आमच्याच पदावर काम करणाऱ्या लोकांना दुप्पट दुप्पट जर पगार दिला जातोय आणि आमचं मानधन आम्ही वा वाढा म्हणतोय तर आम्हाला वाढलं जात नाही. म्हणजे हे नेमकं कंपनीला मोठं करायचंय, शासनाला फक्त कंपनीला मोठं करायचंय आणि जे बारा वर्षापासून त्यांच्या विश्वासाने काम करतात, विश्वासाला तडा न जाता काम करतायत, अशा कर्मचाऱ्यांना त्यांनी वेठीस धरलेलं आहे असं शासनाला आम्ही विचारतोय. परंतु शासन त्याच्यावर उत्तर न देता आम्ही तुमची आमची तुमच्या फाईलवर काम चालू आहे एवढं उत्तर आम्हाला मिळतंय आणि आमचं अपेक्षित उत्तर हे आहे की यांनी आमचा जी आर काढावा आणि आमच्या मागण्या मान्य कराव्या.